नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस आज अ, बदली प्रक्रियेतला आता शेवटचा टप्पा आलेला आहे. एकूण सात टप्प्यापैकी सहा टप्पे कंप्लीट झालेले आहेत आणि सातवा टप्पा म्हणजे अ, दुर्गम भागातल्या रिक्त जागा ज्या आहेत त्या भरण्यासाठीचा जो टप्पा आहे तो सातवा टप्पा आहे. आणि या दुर्गम भागातल्या अ, रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठी सुरुवातीला एक यादी प्रसिद्ध केली होती आणि त्या यादीतील काही शिक्षकांच्या बदल्या संवर्ग एकमधील, संवर्ग दोनमधून, संवर्ग तीनमधून आणि संवर्ग चारमधून त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. विस्थापित राऊंडमधनं सुद्धा काही त्यातल्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. म्हणून त्या शिक्षकांची नावं अ, त्यातनं कमी केली जातील, वगळली जातील आणि अ, नंतर पुन्हा एकदा ती यादी दुर्गम भागातील रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठीची जी सुरुवातीला प्रसिद्ध केलेली यादी होती त्यातली ज्यांच्या बदल्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत त्या सर्व शिक्षकांच्या याद्या ही नावं वगळली जातील आणि परत यादी अपडेट केली जाईल. आणि पुन्हा एकदा आणखी एक पत्र आज विन्सिस कंपनी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदांचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत यांना एक पत्र लिहिलेलं आहे. ते ते पत्र अ, सातव्या टप्प्यातील शिक्षकांना ओ वगळण्याबाबतचं आहे. तर ते पत्र असं आहे, आपणास विनंती करण्यात येते की म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत त्यांना विनंती करण्यात येते की शासन निर्णयानुसार आता पुढील टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवायचा आहे, परंतु काही जिल्ह्यातील शिक्षकांना ह्या टप्प्यातून वगळण्यासाठी कोर्ट ऑर्डर प्राप्त आहेत. म्हणजे जी काही यादी केली होती त्या यादीतील जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना शिक्षक ते कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी स्टे ऑर्डर स्वतःची नाव वगळण्यासाठी कोर्टाची स्टे ऑर्डर आणली आणि अशा शिक्षकांची यादी प्रत्येक जिल्हा परिषदामध्ये बऱ्याच प्रमाणात आहेत. दुर्गम भागातील जागा भरण्यासाठी जी यादी होती त्या शिक्षकांनी अगोदरच कोर्टात जाऊन आपल्या बदलीला स्टे आणला आहे असं निदर्शनास आलेलं आहे. आणि अशा शिक्षकांची जी यादी आहे ती मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विन्सिसला पाठवायची आहे. त्यामुळे असे शिक्षक वगळण्यासाठी म्हणजे कोणते ज्यांना स्टे ऑर्डर दिलेला आहे कोर्टाने, नुसते कोर्टात गेलेले नाही परंतु ज्यांना ह्या ब सातव्या टप्प्यातून वगळण्यासाठी जे ऑर्डर आहे, कोर्ट ऑर्डर आहे, स्टे ऑर्डर आहे, ती अशा शिक्षकांना या बदली प्रक्रियेतून वगळण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीचं पत्र आणि एक एक्सेल फाईल आहे, त्या एक्सेल फाईलच्या नमुन्यानुसार ही माहिती बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत विन्सिस कंपनीला द्यावी अशी विनंती केलेली आहे. म्हणजे मित्रांनो बघा, ज्यांना कोर्टाकडून स्टे ऑर्डर मिळाली आहे, बदल्या सातव्या टप्प्यातनं त्यांना वगळण्यात आलेलं आहे. कोर्टाने सांगितलं की बा तात्पुरतं यांना तिथं यांचे जोपर्यंत निकाल लागत नाही, स्टे ऑर्डर दिली आहे तोपर्यंत यांना बदली करण्यात येऊ नये असे शिक्षकांची यादी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी आपल्या सही शिक्क्यानुसार आपल्या लेटरपॅडवर विन्सिस कंपनीला पाठवायची आहे. आणि मग अशा शिक्षकांची यादी, अशा शिक्षकांची नावं त्या बदली प्रक्रियेतून वगळण्यात येतील. आणि ही कधीपर्यंत द्यायची तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे आज बावीस बावीस ऑगस्ट आहे, आणखी पाच दिवस वेळ दिला आहे. म्हणजे मित्रांनो, आता पाच दिवस ही प्रक्रिया अशीच थोडीशी डिले होणार आहे, पुढं ढकलली जाणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला रिलीव्ह होण्यासाठी चा कालावधी थोडा पुढं ढकलणे जाण्याची शक्यता आहे. आज काल सर्व शिक्षकांचे बदली आदेश प्रत्येकाच्या पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आले होते आणि बऱ्याच शिक्षकांनी आपले ते बदली आदेश डाउनलोडसुद्धा करून घेतले आहेत. पण मित्रांनो, ते फक्त बदली आदेश आहेत, कार्यमुक्ती आदेश वेगळा आणि बदली आदेश वेगळा. हे फक्त तुमच्या माहितीसाठी, तुमची बदली कुठून कुठं झालेली आहे, कोणत्या शाळेवरून कोणत्या शाळेवर झाली याच्यासाठी हे बदलीचे आदेश होते. परंतु त्या बदलीच्या आदेशावर रिलीवची तारीख नाही किंवा इतर गोष्टी नाहीत. कदाचित ज्यावेळेस सगळ्या बदलींचा प्रक्रियेचा टप्पा पूर्ण होईल त्यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इनवर किंवा बी डी ओ साहेबांच्या लॉग इनवर त्या शिक्षकांच्या याद्या तारखेसहित केव्हा कधी रुज रिलीव्ह व्हायचं आहे, कधी रुजू नवीन शाळेत रुजू व्हायचं आहे या तारखा टाकून त्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील आणि त्या शिक्षकांपर्यंत त्या पोहोचवल्या जातील पोहोचवल्या जातील. त्यामुळं रिलीव्ह होण्यासाठी नवीन ह्या बदली सातवा जो टप्पा आहे तो पूर्ण होऊन नंतर बदली आदेश आणि रिलीव्हची योग्य ते माहिती ग्रामविकास विभाग आणि शिक्षण विभागाच्या माध्यमातून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.